नमस्कार मैत्रिणी, आज मी बघा पालेभाजी घेतलेली आहे. त्याच्यातली मी शेपू ही पालेभाजी घेतलेली आहे आणि शेपू ही खूप पौष्टिक असते. तिच्यात खूप पौष्टिक तत्व असतं आणि शुगरच्या माणसांनी ही अशी शेपूची भाजी खाल्ली पाहिजे. तर आपण ही आज शेपूची भाजी करणार आहोत. तिच्यात खूप पौष्टिक तत्व असतात. तर पौष्टिक तत्व असतात तिच्यामध्ये हाडांची बळकटी होते. आणि त्याच्यानंतर आपण इथे मुगाची डाळ घेतली आणि मुगाची डाळ ही आपण फोत्र्यांची मुगाची डाळ घेतली. आता ही फोत्र्यांची जी मुगाची डाळ आहे ती सुद्धा खूप म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे, मूग, अख्खे मूग असं जर कोणी आजारी पडलं तर तोंडाची चव येते आणि मुगाची डाळीने अगदी त्यांना ताकद येते. तर आपण मुगाची डाळ टाकून आणि शेपू करणार आहोत. तर शेपू ही छान अशी बारीक निवडून घेतलेली आहे आणि शेपू आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही शेपू जी आहे, शेपू खाल्ल्याने फायदे खूप होतात आणि पावसाळ्यामध्ये जास्त शेपू मिळत असते. तर शेपू खाल्ल्याचे खूप फायदे आहेत. आपण म्हणतो की शेपू खाल्ल्यानंतर करपट ढेकर येतात, पण तसं नाही. करपट ढेकर जर आले तर आपला कोठा साफ होतो आणि शेपू ही अगदी तिच्यातले पौष्टिक तत्व, हाडांना बळकटी देणारी ही शेपूची भाजी आहे. तर आता आपण इथे पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान इथे बघा मी लसूणाचा थोडासा जास्तच वापर केलेला आहे. मस्त मोठी लसणाची एक कांडी घेतली, थोडंसं कमी तेल टाकलेलं आहे आणि आपण आज कमी तेलात आणि अगदी म्हणजे ज्या माणसांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी आपण ह्या भाज्या बघत आहोत आणि अगदी पौष्टिक तत्व आहे त्याच्यात. जिरं आणि मोहरी टाकलेली आहे आणि थोडं लसूण जास्तच टाकलेलं आहे. तर असं छान आपण इथे जे आहे जिरं मोहरीची जी फोडणी लसणाची तर ती छान. तर आपण इथे कमी पाण्यामध्ये ही भाजी, शेपूची भाजी पटकन वाफवणार आहे. तर शेपू ही तर पौष्टिक आहे. मुगाची डाळ, आपण जी मुगाची डाळ वापरलेली आहे ती फोत्र्यांची मुगाची डाळ आहे. तिचे फोत्रे काढलेले नाही आहेत. तिच्यात पण खूप पौष्टिक तत्व आहेत त्या मुगाच्या डाळीत. कारण मुगाची डाळ कोणी जर आपण आजारी वगैरे पडलं तर त्यांच्यासाठी मुगाची खिचडी किंवा मुगाची डाळ अशी केली जाते आणि तिच्याने आपली प्रतिकारशक्ती वाढते असं तर आपण तशा पद्धतीने मुगाची डाळ आणि शेपू अगदी छान अशी ही करणार आहोत. तर आधी आपण इथे फोडणी दिलेली आहे, आपण तिखट मीठ टाकलेलं नाही आहे आणि ही कमी पाण्यामध्ये छान अशी वाफवून घेणार आहोत. तर मुगाची डाळसुद्धा मस्त शिजून जाणार आहे. त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने आपण इथे टाकलं आणि त्याच्यात जेवढं पाणी आहे त्याच्यातच, आणि इतकी पटकन होते ही भाजी, इतकी पटकन होते आणि अगदी खायला तर अगदी सुंदर लागते. तर ही शेपूची भाजी करण्याची जी पद्धत आहे आपली अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला जर पटकन पाहिजे आणि मुगाची डाळसुद्धा पटकन शिजली जाते. अशी पाण्यामध्ये आपण फक्त ती छान अशी धुवून घेतलेली आहे शेपू आणि तिच्यामध्ये आपण मुगाची डाळ, पोत्र्यांची मुगाची डाळ टाकलेली आहे. पौष्टिक तत्व तसेच आहे आणि ही पटकन अशी थोडीशी आपण इथे न पाणी वापरता पटकन अशी वाफवून घेणार आहोत. तर ही मुगाची डाळ शेपूची भाजी अशा पद्धतीने आपण इथे पॅनमध्ये टाकलेली आहे आणि तिच्यावर आता आपण इथे झाकण ठेवून देणार आहोत. तर ही अशी 2-4 मिनिटांमध्येच वाफवली जाणार आहे. डाळसुद्धा अशी छान शिजून जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी केली तर खायला चव येते आणि करपट ढेकर जे येतात तर ते येत नाही. मेन म्हणजे करपट ढेकर खरंच येत नाही. आणि ही डाळ आपण इथे थोडे 5-1 मिनिटांनी मी बघते आहे की शिजली की नाही आणि त्या पाण्यामध्येच ती शिजून जात असते. हे बघा, इथे बोटाने हात लावून बघितला की डाळ शिजली की नाही. पण आपण जेव्हा शेपू धुतो तेव्हाच त्याच्याबरोबर 5-1 मिनटं अशी आपण ही जी डाळ आहे शेपूबरोबर धुवून आणि थोडीशी त्याच्याबरोबर, तर आता आपण इथे घरीच दळलेला हा लाल थोडासा एक अर्धा एक चमचा एक थोडासा काळा मसाला टाकला आहे, लाल मसाला टाकलेला आहे आणि हळद आणि आपल्या चवीनुसार आपल्याला कमी जास्त आणि किती लागतं त्याच्यानुसार आपण इथे तेवढे मसाले वापरलेले आहे. आपल्याला किती चव लागते तर हळद काळ आणि थोडासा काळा मसाला म्हणजे गरम मसाला आणि लाल तिखट जे आहे. तर हे असं छान असं आता आपण इथे याच्यातच असं थोडंसं भाजून हे करून घेणार आहोत. आणि जास्त पण आपण त्याच्यामध्ये जे होतं आपली ही भाजी तयार झालेली आहे. 5-1 मिनटं बघा अशा पद्धतीने आपण इथे तो मसाला त्याच्यात छान असा परतून घेतलेला आहे आणि झटकन होणारी भाजी आहे अशी जी पौष्टिक तत्वाने जर खाल्ली तर आपल्याला शरीराला खूप फायदे होतात आणि शुगरच्या माणसांना तर ही भाजी, आणि ही भाजी जास्त पावसाळ्यात मिळते, तर पावसाळ्यात तर आवर्जून आठवड्यातून 2 वेळा ही शेपूची भाजी खाल्लीच गेली पाहिजे, तरच आपल्याला आपल्या शरीराला शुगरच्या माणसांना खूपच पौष्टिक तत्व मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपण इथे ही आता आपण थोडंसं वरून मीठ टाकलेलं आहे. तर आपली ही 70% भाजी तर झालेली आहे आणि 5च मिनटं मला थोडीशी डाळ जी होती तर ती थोडी कच्ची वाटत होती, तर 5 मिनटं आपण परत तिथे होऊ देणार आहोत. तिला थोडंसं पाणी आपण वरून थोडं पाणी शिंपडणार आहोत आणि तर इथे छान मी अशी हलवून घेतलेली आहे. हे बघा, हातावर असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं पाणी, कारण डाळ जी आहे ती पूर्ण शिजलेली नव्हती, मला थोडीशी कच्ची वाटत होती, तर थोडंसं पाणी शिंपडून आणि वाफवून देणार आहेत. वाफल्यानंतर अगदी छान अशी ही डाळ तयार होणार आहे.
आपल्याला शेपू भाजी तयार होणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, अशी छान अशी आपली भाजी छान अशी तयार झाली. डाळसुद्धा शिजून गेलेली आहे आणि झटकन होणारी. बघा, मी हाताने परत तुम्हाला दाखवते की ही डाळसुद्धा आपली छान शिजून गेलेली आहे. तर आपण जर 5-1 मिनटं जर डाळ आधी करायच्या आधी भिजवून ठेवली तर आपली डाळ पटकन शिजते आणि चवसुद्धा सुंदर येते. अगदी आपली शेपूची भाजी झालेली आहे आणि आम्हाला ना थोडंसं बाहेर जायचं होतं, तर मग म्हटलं आता स्वयंपाक झालेला, तो अचानक ठरला बेत. तर इथे मी डबा काढलेला आहे, टिफिन बॉक्स काढलेला आहे आणि मी शेपूची केल्यानंतर एका बाजूला बटाट्याची सुद्धा भाजी केली, पोळ्या केलेल्या होत्या आणि आम्ही 4 जणं बाहेर जाणार होतो आणि आम्ही देवीलाच जाणार होतो. तर म्हटलं आता तिथे जायचाच आहे तर आपण तिथे डबाच घेऊन जाऊ आणि हा टिफिन बॉक्स मी काढला आणि छान असा हे मी 4 माणसांचा डबा घेतलेला आहे. तर शेपूची भाजी केलेली होती, त्याच्यानंतर छान अशी ही बटाट्याची, तर घाई होती, त्या घाईमुळे मी पटकन असं 2 बटाटे चिरले, एक कांदा चिरला आणि कुकरमध्येच एक बटाट्याची भाजी अशी पटकन अशी ही लाल तिखटाची. तर आपण आता आधी शेपूची भाजी टाकून घेतली आहे, घेणार आहोत टिफिनमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे टिफिनमध्ये ही शेपूची भाजी छान अशी आणि खूप छान वाटलं. तर ही कोरडी भाजी डब्याला अगदी छान वाटली. त्याच्यानंतर आपण इथे परत आपण इथे मला वेळ होत होता तर शेपूची 4 माणसांना एवढी भाजी पुरली नसती, तर मी घाईघाईत परत बटाट्याची भाजीसुद्धा केलेली होती आणि ती बटाट्याची भाजी बघा अशा पद्धतीने झाली. छान अगदी पटकन केलेली कुकरमध्ये आणि छान 2च बटाटे आणि 1 कांदा आणि अशी छान चविष्ट ही बटाट्याची भाजीसुद्धा झालेली होती. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असे पौष्टिक भाज्या मी रोज आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.